दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यात आणखीन एका दहीहंडी उत्सवाची मेजवानी ठाणेकरांना अनुभवायला मिळणार आहे. वागळे इस्टेट परिसरातील कामगार नाक्यावर एकनाथ भोईर फाउंडेशन आणि शिवसेना युवासेना पुरस्कृत स्वराज्य प्रतिष्ठान ठाणे यांच्या वतीनं भव्य असं दहीहंडी उत्सवाचं आयोजन माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि युवासेनेचे ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या दहीहंडी उत्सवात लाखोंची बक्षिसं ठेवण्यात आली असून प्रथम नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास एक लाख एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. तसंच आठ, सात, सहा आणि पाच थर असे लावणाऱ्या गोविंदा पथकांना देखील आकर्षक पारितोषिकं मिळणार आहेत. तसंच महिला गोविंदा पथकांना देखील विशेष बक्षिसांचं प्रायोजन केलं आहे. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असून अनेक कलाकार देखील उपस्थित राहणार असल्याचं आयोजक एकनाथ भोईर आणि यज्ञेश भोईर यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य सरकारनं घालून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करून हे दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करत असल्याचं यावेळी यज्ञेश भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दहीहंडीचा उत्सव, जो दहीहंडी गोपा दही काळा हा सात समुद्रापलीकडे नेऊन ठेवला, ते आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब. आणि त्यांच्या पश्चात त्यांचा वारसदार म्हणून आपण आज ज्यांना म्हणतोय की ज्यांच्या खरोखर त्यांनी वारसा जपण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे, ते आमचे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि यशस्वी मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ, त्यांनी हा कार्यक्रम त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर या ठाण्यामध्ये चालू ठेवलेला आहे. परंतु आमच्या वागळे इस्टेट परिसरामध्ये एक आमच्या फाटक साहेबांची सोडली तर या व्यतिरिक्त या परिसरामध्ये कुठली हंडी होत नव्हती त्या पद्धतीने, आणि म्हणून नागरिकांचा हट्टास होता, कारण या ठिकाणी आपल्यालाही एखाद्या हंडीचा कार्यक्रम आयोजित करा का त्यांना हे दहीहंडीचे जे थरारक दृश्य आहे हे पाहण्याची लांब जाण्यासाठी त्यांना इकडे जवळ संधी उपलब्ध व्हावी ही एक अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही स्पर्धा या ठिकाणी एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठान आणि यज्ञेश भोईर हा स्वतः त्या हंडीचं सर्व नेतृत्व करत आहे.
ठाणे आणि मुंबई शहरातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव असलेला उत्सव म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा दहीहंडी उत्सव. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारं एक अनोखं नातं. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात.
दोन हजार सहा सालापासून सातत्यानं मोठ्या जोशात आणि उत्साहात सर्व सण संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं साजरे केले जातात. त्यातीलच एक उत्सव म्हणजे दहीहंडी उत्सव. या दहीहंडी उत्सवाचं आयोजन शिवसेनेचे उपनेते आयोजक रवींद्र फाटक यांच्या वतीनं येत्या सोळा ऑगस्ट रोजी संकल्प चौक रघुनाथ नगर येथे करण्यात आलं आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव यांचं यंदा हे विसावं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख एकवीस लाखांचं पारितोषिक या उत्सवात दिलं जाणार असून ठाणे आणि मुंबई उपनगरात सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाणेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी येऊन नऊ थर लावून सलामी देईल त्या पथकाला अकरा लाखांचं पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकासही लाखोंची बक्षिसं देण्यात येणार आहेत. याबरोबर इतर गोविंदा पथकास देखील संबंधित रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. गोविंदांसह महिला गोविंदाही या उत्सवात सहभागी होणार आहेत. तसंच या मुली मुलांप्रमाणेच धाडस दाखवत थरांवर थर लावून हंडी फोडतात. त्यामुळे मुंबई आणि ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकांना विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं ठेवले गेले आहेत. या भव्यदिव्य दहीहंडी कार्यक्रमात एकूण तीन हंड्यांचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. यामध्ये एक हंडी ठाण्यातील पथकांसाठी तर दुसरी दहीहंडी मुंबईतील पथकांसाठी असून तिसरी हंडी ही विशेष मुंबई ठाणे येथील महिलांकरता असणार आहे. संकल्पच्या दहीहंडी उत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते आणि कलाकारांची रेलचेल पाहायला मिळेल. तसंच प्लॅनेट मराठीतर्फे अनेक मराठी सिने कलाकार आणि अमीर हडकर यांच्या हास्यजत्रा टीम आणि स्वामी समर्थ इव्हेंट कंपनीच्या माध्यमातून मनोरंजनाचे विविध भव्य दिव्य आविष्कार सादर करून गोविंदांचं मनोरंजन करण्यात येणार आहे. नाविन्य म्हणून देशाची राजधानी दिल्ली इथून खास कलाविष्कार सादर करण्यासाठी कलाकार यावर्षी संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात येणार आहेत. तसंच गोविंदांना प्रोत्साहन देण्याकरिता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसंच अनेक मंत्री आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहतील. याचबरोबर महायुती सरकारनं दहीहंडी उत्सव या परंपरेला आता साहसी खेळाचा दर्जा दिला असून या दूरदृष्टीपूर्ण निर्णयाबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचं तसंच महायुती सरकारचं समस्त गोविंदा पथकांकडून मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानले जातील. गोविंदांच्या सुरक्षेची विशेष काळजी देखील आयोजकांकडून घेण्यात आली असून त्यांना सेफ्टी किट आणि जॅकेट तसंच सेफ्टी रोप, हेल्मेट यांच्यासहित सुरक्षेकरिता आणि वैद्यकीय उपचाराकरिता उपयुक्त अशा उपाययोजना दिल्या जाणार असून गोविंदांसाठी भोजनाची विशेष सोय देखील करण्यात येणार आहे.
गोपाळकाल्याच्या पूर्वसंध्येलाच मराठीतील सुप्रसिद्ध शो हास्यजत्रामधील कलाकारांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष सेलिब्रिटी हंडी फोडून श्रीकृष्ण जन्मोत्सवही साजरा करण्यात येईल. यावर्षीचा गोविंदाचा उत्साह पाहता पाचशेहून अधिक गोविंदा पथक या उत्सवास भेट देऊन आपल्या साहसी खेळाचं दर्शन ठाणेकरांना देतील असा अंदाज असून ठाणेकर गोविंदा रसिकांनी हा थरार अनुभवण्यासाठी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून संकल्प चौक इथे यावं असं आवाहन आयोजक रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
लयलूट करायला मिळते.
नाही, दरवर्षी आम्ही गोविंदा पथक आणि गोविंदाचे मंडळ या दिवसाची वाट बघत असतात आणि संकल्प प्रतिष्ठान हे विसावं वर्ष साजरं करत आहे आणि आम्ही प्रत्येक गोविंदाला मान सन्मान देण्यासाठी आम्ही आमचं मंडळ प्रयत्न करत असतं आणि त्यांना चांगला सुविधा, ते वर्षभर सहा महिने आठ महिने मेहनत करत, दोन दोन महिने आधी मेहनत करत असतात. जे गोविंदा छोटे गोविंदा असतील, मोठे गोविंदा असतील आणि त्याच्या पाठी ते मेहनत करत असतात. त्यांचा काहीतरी उद्या सोळा तारीखला त्याचा परफॉर्मन्स म्हणजे त्यांचा आता समजा त्यांनी दोन महिने तीन महिन्याची मेहनत केली आहे, त्या मेहनतीला चीज देण्यासाठी आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो, दहीहंडी उत्सव. त्याच्यामध्ये त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. ते प्रत्येकजण आपलं दरवर्षीप्रमाणे येऊन आपला जेवढे थर, सात थर असतील, आठ थर असतील, नऊ थर असतील, लावायचा प्रयत्न करत असतात.
सर, यंदा बक्षिसांचं स्वरूप काय असणार आहे आणि कोणकोणते कलाकार जे आहेत ते या दहीहंडी उत्सवाला भेट देतात?
बघा, विश्वविक्रम करणाऱ्याला आम्ही एकवीस लाखाचं प्राईज देणार आहे मेमारामध्ये आणि ठाण्यामध्ये सर्वप्रथम जो नऊ थर लावेल त्याला आम्ही अकरा लाखाचं प्राईज आहे आणि बाकी आठ थर असतील, सात थर असतील, सात थर. त्याचबरोबर खास महिलांसाठी पण बक्षिसं ठेवली आहेत, तीन हंड्या ठेवल्या आहेत. मुंबईमध्ये मुंबईसाठी एक ठेवली आहे, ठाण्यासाठी एक ठेवली आहे आणि महिलांसाठी एक आहे. दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान हे तीन दही हंड्या करत असतो आणि सगळ्यांना मान सन्मान देत असतो. दरवर्षी दोनशे ते अडीचशे तीनशे गोविंदा इथे सहभागी होत असतात आणि सगळ्यांना आम्ही प्रयत्न करतो सगळ्यांना बक्षिसं मिळावी, सगळ्यांना त्यांचा मान सन्मान व्हावा. हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असल्यामुळे प्रत्येक गोविंदाला मान सन्मान दिला जातो.
सर, दरवर्षी कलाकारांची हंडी साजरी होऊन या दहीकाल्याला सुरुवात होते. यावर्षी कोणकोणते कलाकार या दहीकाला उत्सव म्हणजे सेलिब्रिटी हंडीला उपस्थित राहणार?
ह्या वर्षी मला वाटतं गेल्या वर्षापासून आपले हास्यजत्राची टीम, अमीन अडकड आणि त्यांच्या सर्व टीम या गेल्या वर्षापासून त्यांचं दुसरं वर्ष आहे. मला वाटतं संपूर्ण टीम या या वर्षी पण त्यांची असेलच आणि मराठी कलाकार सगळेच या स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहेत. आता त्यांची नावं तुम्हाला हळूहळू उद्यापासून मिळाले जातील. त्याचबरोबर हिंदीमधील माझे सर्व मित्र जे दरवर्षी येत आहेत ते दरवर्षी येणार आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नवीन आणि वाढत जाणार आहेत. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब आणि सर्व माझे सहकारी मंत्री आमदार या मंडळाला भेट देणार आहेत.
ओके.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महानगरपालिकेतील गट क आणि गट ड श्रेणीतील पदांवरील भरतीत महापालिका क्षेत्रातील पन्नास टक्के बेरोजगार तरुण तरुणींना प्राधान्य देण्याची मागणी भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. ही मागणी वीस जुलै दोन हजार सतरा रोजी झालेल्या महासभेतील ठरावाच्या अंमलबजावणीसाठी करण्यात आली आहे. या भरतीसाठी दोन सप्टेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येणार असून एकूण एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांसाठी ही प्रक्रिया राबवली जात आहे. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये वाहनचालक, इलेक्ट्रिक चेकर, पाणी खात्यातील विविध पदांसाठी भरती झाली होती. त्यावेळी ठाणे महापालिका क्षेत्रातील एकाही स्थानिक बेरोजगाराची निवड झाली नव्हती. भरती प्रक्रियेत पदाच्या स्वरूपाशी संबंध नसलेले प्रश्न विचारले गेल्यामुळे नाराजी व्यक्त करण्यात आली होती. त्यावेळी नारायण पवार यांनी हा मुद्दा महासभेत मांडला होता, ज्याला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन मिळालं होतं. त्यानंतर महासभेत स्थानिक उमेदवारांना पन्नास टक्के प्राधान्य देण्याचा ठराव एकमतानं मंजूर झाला. तत्कालीन सभागृह नेते आणि विद्यमान खासदार नरेश म्हस्के यांनीही या ठरावाला अनुमोदन दिलं होतं. नारायण पवार यांनी यंदाच्या भरतीत दोन हजार सतराचा ठराव अंमलात आणण्याचा आग्रह धरलाय.
त्यांचं म्हणणं आहे की या भरतीसाठी मोठ्या संख्येनं स्थानिक बेरोजगार अर्ज करणार, त्यांना संधी मिळाली पाहिजे. दोन हजार सतरामध्ये ठाणे महापालिकेतील विविध पदांसाठी झालेल्या भरतीत एकाही स्थानिक उमेदवाराची निवड झाली नव्हती. त्यामुळे ठाण्यातील बेरोजगारांची अपेक्षा झाल्याची भावना निर्माण झाली होती. त्यावेळी पात्र असलेले अनेक उमेदवार आता वयोमर्यादा ओलांडल्यामुळं पुन्हा अर्ज करू शकत नाहीत. त्यामुळे यंदाच्या भरतीत स्थानिकांना न्याय मिळावा अशी मागणी होत आहे.